Jaywanti Babu फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि M S B T E C संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, B S C information technology, B S C computer science. आमचा पत्ता sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
And splashdown, Crew nine back on Earth.
And SpaceX Freedom, splashdown. Good main release.
अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि तिचा सहकारी बुच विल्मोर तब्बल नऊ महिन्यांनी अखेर पृथ्वीवर परतले. फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरती त्यांचं यशस्वी लँडिंग झालंय. यानंतर कॅप्सूलमधून काढून खास पोतमध्ये शिफ्ट त्यांना करण्यात आलंय. त्यांना मेडिकल तपासणीसाठी नेण्यात आलं असून दोघेही भारतीय वेळेनुसार पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास आज बुधवारी किनाऱ्यावरती सुरक्षित लँड झालेत. नऊ महिन्यांपेक्षा अधिक काळानंतर त्यांचं पृथ्वीवर परतणं हे ऐतिहासिक असून सुनीता विल्यम्स नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परतल्याची बातमी ऐकताच गुजरातमधील तिच्या गावात एकच जल्लोष करण्यात आला. सुनीता विल्यम्सच्या परतण्याबाबत केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग म्हणाले, गौरव, गर्व आणि दिलासाचा क्षण. संपूर्ण जग या भारताच्या मुलीच्या सुरक्षित परतण्याबद्दल जल्लोष करण्यासाठी एकत्र आले आहे. अंतराळातील अनिश्चितता सहन करण्याचे साहस, दृढ विश्वास आणि स्थिरता याची आता इतिहासात नोंद होणार आहे.
And.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.